जय शिवराय मित्रांनो. काल आपण बघितलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज पिता पुत्रांकडनं आपलं मराठा आरमार बांधावयास सुरुवात केली. पण तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का की इसवी सन 10व्या शतकामध्ये आपलं आरमार अतिशय चांगल्या स्थितीत होतं. ज्याला आपण बंगालचा उपसागर म्हणतो, त्या बंगालच्या उपसागरावर चोलांचं साम्राज्य आणि चोलांची सत्ता प्रस्थापित होती. आणि म्हणूनच त्यावेळेस बंगालच्या उपसागराला इसवी सन 10व्या शतकात बरं चोलांचा तलाव म्हटल्या जात होतं. आणि त्यावेळेस आपला व्यापार हा जावा, Sumatra, Indonesia, Malaysia, Laos, Philippines या वेगवेगळ्या देशांशी होत होत्या. पण पुढे कालांतराने रोटीबंदी, बेटीबंदी, समुद्रबंदी या घातक रूढी आणि परंपरा हिंदू समाजाने स्वीकारल्या आणि आपला व्यापार ठप्प पडला आणि परकीय आक्रमणं आपल्यावर सुरू झाली. आणि हीच दूरदृष्टी लक्षात घेऊन शिवाजी महाराजांनी परकीय आक्रमण होऊ नये किंवा त्यांना खीळ बसावी या जोगे आपलं स्वतंत्र आरमार बांधावयास घेतलं. म्हणूनच त्यांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हटलं जातं. आवडलं असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.